नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. प्रचंड गर्दीत मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीचे कात्रज चौकात जल्लोषात स्वागत करण्यात आले. हजारोंच्या संख्येने मराठा बांधव कात्रज चौकात उपस्थित होते. महिलांची संख्या देखील लक्षणीय होती. जेसीबी आणि क्रेनच्या सहाय्याने मनोज जरांगे पाटील यांच्यावर फुलांची उधळण करण्यात आली. यावेळी बोलताना जरांगे पाटील म्हणाले, महाराष्ट्रात मराठे एक नाहीत असे ज्यांनी हिनवले त्यांना पुणेकरांनी दाखवून दिले, त्यांची पाठ थोपटायला हवी. दोन चार दिवसांपूर्वी आपल्या समाजाला खूप हिनवलं, पण पुणेकरांनी एकजूट दाखवून दिली. आरक्षण मिळेपर्यंत मला साथ द्या, मागे हटू नका, मी हटत नाही, अशीच एकजूट दाखवा. मला यांनी घेरायचं ठरवलं आहे, पण छाताडावर पाय ठेवून पुढे जाऊ. मुंबईतल्या बऱ्याच जणांना माज आला आहे, तो माज उतरवायचा औषध मराठ्यांजवळ आहे. महाराष्ट्रातले जेवढे जेवढे माजलेले वळू आहेत त्यांना कात्रजचा घाट दाखवू. तुमची लेकरं मोठी व्हावीत एवढाच माझा पण आहे. माझा जीव गेला तरी मी मागे हटत नाही, असे जरांगे पाटील म्हणाले. यावेळी समस्त कात्रज ग्रामस्थ आणि सकल मराठा समाजाच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांचे हजारोंच्या संख्येने कात्रज चौकात जल्लोषात स्वागत करण्यात आले. सकाळपासूनच कात्रज आणि पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने कात्रज चौकात उपस्थित होते. कात्रज घाट उतरताच भिलारेवाडी आणि मांगडेवाडीकरांनी जरांगे पाटील यांचे स्वागत केले. पुढे कात्रज चौकात येताच जेसीबीच्या सहाय्याने फुलांची उधळण करण्यात आली आणि एक मराठा लाख मराठा म्हणत घोषणांनी परिसर दणाणला.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.